भगवान गौतम बुद्ध म्हणतात की दुःखाशिवाय आपण जीवन जगू शकणार नाही. आपल्याला जी शांती आणि आनंद पाहिजे तो दुःखाशिवाय मिळू शकणार नाही. म्हणून दुःखापासून पळून जाता येणार नाही. त्याला आलिंगन देऊन हृदयात जतन करून ठेवले पाहिजे. आपण बुद्धाकडे जाऊन त्याच्या जवळ बसून त्याला आपले दुःख दाखवून दिल्यास ते आपल्या प्रेमळ मनाने, करुणेने आणि लक्षपूर्वक आपल्याकडे पाहून दुःखाला सखोल पाहण्याचा मार्ग आपल्याला दाखवून देतील. आपल्या आणि इतरांच्या हृदयाला झालेल्या जखमा आपल्यातील प्रज्ञा आणि करुणेने बऱ्या करण्याची पात्रता आपल्यात येऊ शकते. म्हणूनच बुद्धाने दुःखाला आर्य सत्य म्हणजेच श्रेष्ठ सत्य म्हटले आहे. कारण आपल्या दुःखातच मुक्तीचा मार्ग दाखवण्याची सामर्थ्य आहे. म्हणून दुःखाचे स्वागत करून त्याच्याकडूनच शांतीचा मार्ग प्रकट करून घेऊ.